नमस्कार मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बांगलादेशचा कांदा निर्यात रिपोर्ट. काल बांगलादेशला किती गाड्या कांदा हा निर्यात झाला आणि या निर्यात झालेल्या कांद्याला काय दर मिळाला याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो करणार आहोत. मित्रांनो, काल घोजाडांगा बॉर्डरवरून सुमारे तेहतीस गाड्या कांदा हा बांगलादेशला निर्यात झाला. तसेच मेहंदीपुरा बॉर्डरवरून एकतीस गाड्या कांदा हा बांगलादेशला निर्यात झाला आणि हिली बॉर्डरवरून सुमारे दहा गाड्या कांदा हा बांगलादेशला निर्यात झालेला आहे. यामध्ये मित्रांनो, जो एम पीचा ब्रँड कांदा आहे, अतिशय चांगला कांदा आहे, याला पंच्याण्णव टक्का म्हणजे भारतीय करन्सीमध्ये सदुसष्ट रुपये. तसेच जो एम पीचा नॉन ब्रँड माल आहे तो अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णव टक्का म्हणजे भारतीय करन्सीमध्ये जवळपास बासष्ट ते चौ चौसष्ट रुपये. आणि जो नाशिकचा कांदा आहे हा मित्रांनो पंच्याण्णव ते एकशे एक टक्का म्हणजे जवळपास भारतीय रुपयात सदुसष्ट ते एकाहत्तर रुपयापर्यंत दर नाशिकच्या कांद्याला हा निघाला आहे. तसेच मित्रांनो, नगरचा कांदा हा पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्का म्हणजेच भारतीय करन्सीमध्ये सदुसष्ट ते अडुसष्ट रुपयांच्या जवळपास दर हा नगरच्या कांद्याला मिळाला आहे. तसेच मित्रांनो, गुजरातचा कांदा हा त्र्याण्णव टक्का म्हणजे जवळपास पासष्ट रुपयापर्यंत भारतीय करन्सीमध्ये हा बांगलादेशला काल विकल्या गेलेला आहे. मित्रांनो, कांदा निर्यात दरात आपल्याला मागील दोन दिवसात थोडी घसरण ही दिसत आहे, कारण कांद्याची जी आवक आहे ही आता वाढली आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी कांद्याची आवक ही जी बांगलादेशला जी निर्यात होणारी होती हे मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात घटली होती, ज्या कारण कांदा बाजार भाव हा बांगलादेश करन्सीमध्ये एकशे दहा टक्क्यांपर्यंत नाशिकच्या कांद्याला पोहोचला होता. पण मात्र आता हा बाजारभाव पुन्हा कमी झालेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.